तर त्या विद्यार्थ्यांनी पंधरा रुपयाला दोन, पंधरा रुपयाला दोन कोथिंबीर या, कोथिंबीर या असं बोललं पाहिजे. त्याशिवाय माल कसा विकला जाणार तुमच्या बाळांनो? तोंडाकडे बघून माल विकला जात नाही बाळांनो. तुमची जी कोथिंबीर असेल, कुठलाही पण माल असेल, तो माल तुम्ही बोलू नका. दहाला दोन, दहाला एक, वीसला दोन किंवा दोन तुम्हाला पंधराला परवडत असतील तर पंधराला दोन असे करून पेंड्या तुम्ही विका. आणि आवाज येईल त्या दिशेने तो पब्लिक येतं. आल्यानंतर तुम्ही त्या पद्धतीनं त्या गिरायकाला पटवून माल आपला विकला पाहिजे. कशा पद्धतीने विकायचं ते तुम्हाला आलं पाहिजे ना. जे वरच्या वर्गातील जे विद्यार्थी असतील, जे गॅदरिंगमध्ये भाग घेतलेला नाही, ते खाली येतील. रिहर्सल ज्यांची चालली तेवढी थांबतील, बाकीचे विद्यार्थी खाली येतील. बाजार करण्यासाठी खाली यायचे विद्यार्थ्यांनी. चला, ज्यांचा माल विकायचा आहे त्यांनी बोलायचं रे. बोलल्याशिवाय कोणाचाही माल विकला जात नाही, लक्षात घ्यायचं. मग तुम्हाला अनुभव कसे येणार बाजारात? पिशव्या आणि पैसे सुट्टे द्यायचे आणि जो विकणारे विद्यार्थी आहेत त्यांना बाकीच्या विद्यार्थ्यांनी त्रास द्यायचा नाही. फिरायला आलेल्यांनी गप फिरायचं, गप पोट बंद करून फिरायचं. ज्यांना घ्यायचं आहे तेच फिरतील मधनं. आणि शाळेचा परिसर सोडून कुणीही बाहेर जायचं नाही विद्यार्थ्यांनी. वर्गातील विद्यार्थी असेल त्यांना भाजी भाजी घ्यायची असेल, चला चला लवकर चला. भाजी ज्यांना घ्यायची त्यांनी खाली यायचंय. बाजार संपत आलेला आहे आपला. चला, खूप असा सुंदर असा बाजार भरलेला आहे शाळेच्या आपल्या प्रांगणात. आपला मंडईचा बाजार होईल. चला, मंडई घेण्यासाठी कोणाला हजर व्हायचे? ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी हजर व्हायचं.